नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला जेव्हा कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचं पहिलं अधिवेशन झालं, या पहिल्या अधिवेशनाची सुरुवात वंदे मातरम या गीतानेच कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने केली. त्यामुळे ही जी पद्धत आपल्याकडे आहे ही संविधान सभेपासनाची पद्धत आहे की वंदे मातरमने त्याची सुरुवात केली आणि आचार्य कृपलानी यांनी पहिलं भाषण या संविधान सभेमध्ये केलं होतं. या संविधान सभेने एक मसुदा लेखन समिती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी तयार केली आणि या ड्राफ्टिंग कमिटीचं नंतर चेअरमन पद हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आलं आणि या कमिटीने चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी अंतिम मसुदा त्या ठिकाणी सादर केला. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या कमिटीमध्ये सात जण होते, त्यातल्या कोणी राजीनामा दिला, कोणी वारलं, कोणी आजारी पडलं, कोणी बाहेर गेलं. त्यामुळे प्रॅक्टिकली आपण जर विचार केला तर एकट्या बाबासाहेब आंबेडकरांनी हा बहुतांश ड्राफ्ट तयार केला आणि तो संविधान सभेपुढे मांडलेला आहे. आणि म्हणूनच आपण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतो, संविधान सभा तर तीनशे लोकांची होती, पण त्या संविधान सभेतलं सर्वात महत्त्वाचं काम ड्राफ्टिंगचं, ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून जे कार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे तितकं अद्वितीय आहे की त्यामुळेच ते भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत.